त्रिकोणी संख्या दोन लगतच्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. पाया दिला असता त्रिकोणी संख्या काढणे. आता आपण काही संख्यांच्या त्रिकोणी संख्या काढणार आहोत. या ठिकाणी एक हा पाया दिलेला आहे, त्याच्या पुढील क्रमाने येणारी संख्या दोन आणि या गुणाकारांची निमपट करणे. दोनाशी दोन गेले, उत्तर आले एक, म्हणून एकची त्रिकोणी संख्या आहे एक. दोनची त्रिकोणी संख्या दोनच्या पुढील क्रमाने येणारी संख्या तीन आणि त्याची निमपट म्हणजे दोन आणि तीन यांच्या गुणाकाराच्या निमटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. अतिसंक्षिप्त रूप दिलं, दोनाशी दोन गेले, राहिले तीन. दोनची त्रिकोणी संख्या आहे तीन. तीनच्या पुढील क्रमाने येणारी संख्या चार, तीन आणि चार यांचा गुणाकार, त्यांची निमपट बे एके बे, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा. तीनची त्रिकोणी संख्या आहे सहा. चार, चारच्या पुढील क्रमाने येणारी संख्या पाच आणि त्यांचा गुणाकार केला आणि त्यांची निमपट केली, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिले बे एके बे, बे दोन्ही चार, पाच दोन्ही दहा. चारची त्रिकोणी. तर पाचच्या पुढील क्रमाने येणारी संख्या सहा, पाच आणि सहा यांचा गुणाकार केला आणि त्यांची निमपट केली, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिलं बे एके बे, बे त्रिक सहा आणि पाच त्रिक पंधरा. पाचची त्रिकोणी संख्या आहे पंधरा. यानंतर सहाच्या पुढील क्रमाने येणारी संख्या सात, सहा आणि सात यांचा गुणाकार आणि त्यांची निमपट केली, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिलं बे एके बे, बे त्रिक सहा, सात त्रिक एकवीस. सहाची त्रिकोणी संख्या आहे एकवीस. सातच्या पुढील क्रमाने येणारी संख्या आठ, त्यांचा गुणाकार केला आणि त्याला दोनने भागले, त्यांचा त्याला अतिसंक्षिप्त रूप रूप दिलं बे एके बे, बे चौक आठ, सात चौक अठ्ठावीस. सातची त्रिकोणी संख्या आहे अठ्ठावीस. आठच्या पुढील क्रमाने येणारी संख्या नऊ, त्यांचा गुणाकार केला आणि त्याला दोनने भागले, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिले बे एके बे, बे चौक आठ, नऊ चौक छत्तीस. आठची त्रिकोणी संख्या आहे छत्तीस. त्यानंतर नऊ, नऊच्या पुढील क्रमाने येणारी संख्या दहा, नऊ आणि दहा यांचा गुणाकार, त्याला दोनने भागले, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिले बे एके बे, बे पंची दहा आणि नवा पाचा पंचेचाळीस. नऊची त्रिकोणी संख्या आहे पंचेचाळीस.
दहाच्या पुढील क्रमाने येणारी संख्या अकरा, दहा आणि अकरा यांचा गुणाकार केला, त्याला दोनने भागले, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिले, बे एके बे, बे पंची दहा आणि अकरा पाची पंचावन्न. अकराच्या पुढील क्रमाने येणारी संख्या बारा यांचा गुणाकार केला आणि त्याला दोनने भागले, बे एके बे, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिलं, बे सक्क बारा, अकरा सक्क सहासष्ट. बाराच्या पुढील क्रमाने येणारी संख्या तेरा, त्यांचा गुणाकार केला आणि त्याला दोनने भागलं, त्यांना अतिसंक्षिप्त दिलं रूप दिलं, बे एके बे, बे सक्क बारा, तेरा पाची पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर. तेराच्या पुढील क्रमाने येणारी संख्या चौदा, त्यांचा गुणाकार आणि त्याला दोनने भागलं, अतिसंक्षिप्त रूप दिलं, बे साती चौदा, तेरी साती एक्क्याण्णव. अशा प्रकारे आपण एक ते शंभरमधील त्रिकोणी संख्या कशा काढायच्या हे आपण बघितलं. एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव अशा एकूण एक ते शंभरमध्ये तेरा त्रिकोणी संख्या आहेत.
अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.